नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयांबद्दल माध्यमांना काय माहिती दिली ते ऐकूया.
नासिक और त्र्यंबकेश्वर में महाकुंभ होने वाला है, उसके रास्तों का नेटवर्क तैयार हो, इस दृष्टि से मैंने राष्ट्रीय महामार्ग बनाने के लिए प्रधानमंत्री जी को चिट्ठी लिखी थी और आज उसी के चलते हमारे देश के जो रास्तों के मंत्री हैं आदरणीय नितिन गडकरी जी, इन्होंने नागपुर में बैठक ली और इस बैठक में आठ नौ रास्तों की हमने मांग की थी, वो सारे रास्ते उन्होंने मंजूर किए हैं, जिसमें रिंग रोड भी है, त्र्यंबकेश्वर को जाने वाला रास्ता भी है और छह तरफ से नासिक की ओर रास्ते आते हैं. ये छहों तरफ से आने वाले सारे रास्तों को उसका वाइडनिंग करना, उसका स्ट्रेंथनिंग करना, उसको अच्छी तरीके से मोटरेबल बनाना, ये सारी चीजों को मान्यता उन्होंने दी है.
आवडणाऱ्या क्षेत्रात काम करतो तेव्हा थकवा येत नाही. महाराष्ट्र रेडिओ महोत्सव व आशा रेडिओ पुरस्कार दोन हजार पंचवीस मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले.
Twenty four seven sir music आहे आणि sir, how do you how do we keep yourself up, sir?
मला असं वाटतं की आपल्याला जे आवडतं ते जेव्हा आपण करतो, you don't get tired. तुमच्यापैकी कोणाला जर असं सांगितलं की आठवड्यातनं एक दिवस बारा तास तुम्हाला कार्यक्रम चालवायचा आहे, तर तुम्ही चालवू शकता, कारण तुम्हाला मनातनं त्याची आवड आहे. You love it. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात, जसं मगाशी आशाताईंचं उदाहरण दिलं, आशाताई या वयातही, म्हणजे वय त्यांचं जास्त नाही आहे, त्या तशा एकवीस वर्षाच्याच आहेत, पण या वयातही तीन तास कार्यक्रम आशाताई करू शकतात, कारण त्यांच्या त्यांची ती आवड आहे, त्यांच्या मनात ते अशी, म्हणजे त्या गाण्यासोबत जगतात. तसं आपण ज्या गोष्टीसोबत जगतो त्या गोष्टीत आपल्याला कधीच त्या ठिकाणी थकवा येत नाही, कधीच त्यातनं आपल्याला म्हणजे हे कशाकरता मी करतोय असं कधीच वाटत.
राहुल गांधी कदाचित विसरले असतील की काँग्रेसच्या कार्यकाळात भारताची अर्थव्यवस्था अकराव्या स्थानावर होती. माध्यमांच्या प्रश्नांवर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे स्पष्ट उत्तर.
राहुल गांधी जी को न मेक इन इंडिया मालूम है, न हमारे देश में क्या बनता है ये मालूम है. शायद राहुल गांधी जी को ये भी मालूम नहीं होगा कि जब तक उनकी सरकार थी तो भारत की अर्थव्यवस्था दुनिया की ग्यारहवीं अर्थव्यवस्था थी और मोदी जी ने दस साल में भारत को दुनिया की चौथी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनाया है और आने वाले दो सालों में दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था हम बनने जा रहे हैं. राहुल गांधी जी होमवर्क करें.
महाराष्ट्रात मराठी भाषाच अग्रस्थानी आहे. माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे स्पष्ट मत.
पण महाराष्ट्रामध्ये नेहमीच आमची मातृभाषा मराठी अग्रस्थानी आहे.
आणि आमच्या विधानमंडळातलं प्रत्येक कामकाज हे मराठीमध्ये आहे. आमच्या विधानमंडळातला प्रत्येक बोर्ड हा मराठीमध्येच आहे आणि त्यामुळं त्यांनी उपरोधिक टीका केली आहे, त्यावर उत्तर देणं काही योग्य नाही.
मोदी सरकारचे महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण कार्य आहे. माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी माध्यमांना दिली माहिती.
मोदीजींनी, आमच्या प्रधानमंत्री मोदीजींनी जे महिलांकरता या देशामध्ये कार्य उभं केलं आहे ते आतापर्यंतच्या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतरच्या इतिहासात कधीच झालं नाही. मातृवंदन कायदा आणला, अनेक कायदे या देशामध्ये आणले. आज लोकसभा आणि राज्यसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण देऊन मुख्यधारेत सत्तेमध्ये आणण्याचा प्रयत्न माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला. आज महिला सशक्तीकरणाच्या सशक्त सक्षमीकरणाच्या गोष्टी खूप झाल्या, महिलांना सक्षमीकरणाच्या गोष्टी खूप झाल्या, पण खरं तर महिलांचं सक्षमीकरण कोणी केलं तर माननीय प्रधानमंत्री मोदी यांच्या सरकारमध्ये झालं.
भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देणारे थोर क्रांतिकारक दामोदर हरी चाफेकर यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. भूमिपुत्रांचे तारणहार, आपले संपूर्ण आयुष्य लोकसेवेत समर्पित करणारे लोकनेते दिबा पाटील यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.